वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटमधील वाहतूक पोलिसांच्या रोजच्या कारवाईमुळे अवैध वाहतूक चालकांचे धाबे दणाणलेत. 1.5 ते 2 लाख लोकसंख्या असलेल्या हिंगणघाट शहरात मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत असल्याचे प्रकार पाहायला मिळत आहेत. वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं जात आहे. त्यातच काही हुल्लडबाज, स्टंटबाजी करणारे तरुण नशेत वाहन चालवायला लागलेत. याचा सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे हिंगणघाट शहरात वाहतूक पोलिसांनी कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. ट्रिपल सीट, विना परवानाधारक आणि दारू पिऊन वाहन चालवणारे तसेच स्टंटबाजी करणारे यांना आळा घालण्यासाठी हिंगणघाट ट्रॅफिक पोलिसांनी कठोर कारवाई करत नियमांचं उल्लंघन करत वाहन चालवणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवलाय. तर हिंगणघाट ट्रॅफिक पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांनी त्यांचं कौतुक केलंय. वाहन चालवताना वाहन चालकांनी वाहतूक नियमांचं पालन करावं, तसेच अपघातांचं प्रमाण कमी होईल या अनुषंगाने हिंगणघाट ट्रॅफिक पोलीस हे अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करतायत. प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Hinganghat, Wardha.